ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या पाच दिवसांपूर्वी एका सोनसाखळी चोरीच्या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांनी तीन आरोपींना गजाआड केले होते. या या आरोपींकडून चार गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यांच्याकडून पंचावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. अंबरनाथ पूर्वेच्या गॅस गोडाऊन जवळ आनंद पार्क परिसरात एका महिलेची सोनसाखळी चोरल्याची घटना शुक्रवारी घडली होती. दुचाकीवरून आलेल्या तीन चोरट्यांनी नातवाला स्कूलबसवर सोडायला आलेल्या महिलेची सोनसाखळी चोरून पोबारा केला होता. याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर डीबी पथकाच्या सचिन देवरे, कैलास पादीर, विकास वळवी, स्वप्नील गायक आणि लालासाहेब राजगे या पथकाने तपास करत बदलापूरमधून तीन चोरट्यांना बेड्या ठोकल्या होत्या. आकाश उर्फ बटला सिंग, अमन यादव आणि रणजित सिंग अशी या तिघांची नावं आहेत. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन आणि बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन सोनसाखळी चोऱ्या केल्याची कबुली दिली. आरोपींकडून एकूण पंचावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक मोटारसायकल असा एकूण दोन लाख अडतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नमस्कार. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरची घटना आहे. अ, यामध्ये अ, दिनांक चार जुलै रोजी अ, सदरचा गुन्हा जो आहे तो घडला होता. यामध्ये अ, नमूद जी फिर्यादी आहे तिची साडेतीन तोळ्याची चैन जी आहे ती अ, यातील आरोपितांनी अ, चोरून नेली होती. यामध्ये अ, गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने आम्ही अ, शिवाजीनगर प तपास पथकातल्या अधिकारी कर्मचारी यांनी अ, एकूण बारा तासातच सदर गुन्ह्याची अ, उकल केलेली आहे. यामध्ये अ, संबंधित जो मूळ आरोपी आहे याला त्वरित पकडण्यात आलं होतं. त्याचे इतर दोन साथीदारही होते. त्या साथीदारांनाही पकडून अ, त्याच्यापुढे एकूण अ, आणखी तीन गुन्ह्यांची उकल यामध्ये झालेली आहे. टोटल अ, चार गुन्हे यात अ, उघडकीस आलेले असून एकूण दोन लाख अडोतीस हजाराचा मुद्देमाल जो पहिला गुन्ह्यात अ, गेला होता, त्यानंतर अ, आणखी अ, वीस ग्रॅम म्हणजे जवळपास साडेपाच लाखाचा मुद्देमाल जो आहे तो शिवाजीनगर तपास पथकाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी अ, यामध्ये बरामद केलेला आहे. या आरोपींची पी सी जी आहे ती अकरा जुलैपर्यंत आहे आणि आणखी त्यांनी इतर काही गुन्हे केलेत का याचा तपास जो आहे तो शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे तपास पथकातले अधिकारी कर्मचारी करत आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.